नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Sayali आणि Arjun ची मॅरेज अॅनिव्हर्सरी सुरू असते. त्यावेळी ते प्रोजेक्टरवरती फोटोज व्हिडिओज पाहत असतात. त्यावेळेला Sayali च्या आणि Arjun च्या लग्नाचे फोटोज असतात. तर त्यावेळेला Arjun लगेच म्हणतो, एक मिनिट अश्विन, तुला हे फोटो कुठून मिळाले? तर लगेच अश्विन म्हणतो की तू तर तिथं नव्हतास. म्हणजे अर-, Arjun म्हणतो की तू तिथे नव्हतास. तर लगेच अश्विन असं म्हणतो की मी जरी तिथं नसलो तरी माझा तिसरा डोळा तिथे होता. आणि तुझ्या तिसऱ्या माझ्या तिसऱ्या डोळ्याचं नाव काय तुला माहिती आहे? तुझा मित्र चैतन्य गडकरी. तर आता Arjun आणि Sayali चैतन्यकडे पाहतात. चैतन्य तर इकडे तिकडे नजर त्याची लपवत असतो, कारण Arjun Sayali तर रागानेच पाहत असते Arjun कडे आणि Arjun शांतच होतो नंतर. तर प्रताप म्हणतात, लाव तो व्हिडिओ सुरू कर ना. तर आता सर्वजण Sayali आणि Arjun च्या लग्नाचे व्हिडिओ पाहत असतात. तर आता हे सर्व पाहताना Sayali म्हणते, अशा परिस्थितीत आपण सर्वांना सत्य कसं सांगणार आहोत? आता ना आपल्याला खूप जड जाणार आहे हे सर्व सांगायला. तर सर्वांचा व्हिडिओ Arjun Sayali च्या लग्नाचा व्हिडिओ पाहून होतो, सर्वजण टाळ्या वाजवतात. नंतर अश्विन ते बंद करतात. लगेच प्रताप म्हणतात की काही का असेना, परंतु ह्यामुळे ना ह्यांचं लग्न प्रत्यक्ष बघण्याचा आनंद मिळाला. लगेच कल्पना म्हणते, अगदी खरं आहे, तू तू यांच्या लग्नाचा व्हिडिओ काढलास ना ते अगदी छान केलं. तर आता चैतन्य लगेच म्हणतो की हा खरंय खरंय, परंतु आता ना मी आता चलतो, खूप उशीर झाला आहे. लगेच प्रताप म्हणतात, हो रे जा रे बाबा, ते साक्षी उठायच्या आधी तुला तिथे पोचायला हवं ना, तर तिथे कॉम्प्लिकेशन निर्माण होतील. तर लगेच चैतन्य म्हणतो, हा हो जातोच मी. तर लगेच Arjun म्हणतो, चल तुला मी गेटपर्यंत सोडतो. असं म्हणून ते दोघेही म्हणजे Arjun चैतन्याला सोडायला जातो. तर आता इकडे Arjun गेटपर्यंत चैतन्याला सोडायला आलेला असतो. लगेच Arjun चैतन्यवरतीच ओरडतो, अरे काय चाललंय इथं, अगोदरच मी टेन्शनमध्ये आहे, त्यात हे सेलिब्रेशन आणि उद्या. लगेच मग चैतन्य म्हणतो, उद्या काय? तर मिसेस Sayali असे म्हणाले की उद्या त्या घर सोडून कुसुमताईकडे राहायला जाणार आहे. तसं Arjun चैतन्याला म्हणतो. तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, त्यांनी निर्णय घेतला सुद्धा आणि तू त्यांना जाऊ देणार आहेस? Arjun यावर म्हणतो की मग मी काय करू यार, त्यांना नक्कीच कॉन्ट्रॅक्ट म्हणजे असं डाऊट आला असेल की मी कॉन्ट्रॅक्ट ब्रेक केला आहे, माझ्या फिलिंग्स त्यांना नक्की कळले असतील, आता मी कसं थांब-, थांबवू त्यांना? तर लगेच चैतन्य म्हणतो, अरे Arjun तू प्रयत्न तरी कर, काही करून तुला थांबवावंच लागेल. तर लगेच चैतन्य म्हणतो, ती जर अचानक अचानकपणे निघून गेली तर तू काकांना, मावशींना, पूर्णाजीला काय सांगणार आहे? त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल Arjun, त्यामुळे तू हक्काने सांग तिला. तर लगेच Arjun यावर म्हणतो की कुठल्या हक्काने सांगू, काय नातं आहे आमच्यात? तर लगेच चैतन्य म्हणतो, मला माहिती आहे तुमच्यात प्रेमाचं नातं नाही आहे ना, लग्नाचं नातं आहे, परंतु तुम्ही एक वर्षात एकमेकांना सांभाळून घेतले, समजून घेतले, इथून पुढेही घ्याल, त्यामुळे Sayali नक्की राहील Arjun, त्यामुळे तू तिच्याशी शांतपणे बोल. तेवढ्या तिकडे प्रताप Arjun ला हाक मारत असतात, आवाज देत असतात. तर लगेच चैतन्य म्हणतो, नाही काका मी जातच होतो. असं म्हणून चैतन्य म्हणतो, सांगितलं ते लक्षात ठेव, चल येतो म्हणून चैतन्य तिथून निघून जातो. तर आता इथे, अ, सर्वजण Arjun ची वाट पाहत असतात. आईस्क्रीम आणि केकची म्हणजे केकचा बेत असतो, त्यामुळे सर्वजण Arjun ची वाट पाहत असतात. तेवढ्या तिथे Arjun येतो. तर आता सर्वजण आईस्क्रीम आणि केक खाण्यात मग्न असतात. त्यावेळेला Arjun आणि Sayali मात्र शांत असतात. तर त्यांच्याकडे पाहून प्रताप लगेच म्हणतात की Arjun तुला काही चैतन्य उद्या काही रोमॅन्टिक प्लॅन करायचा आहे ह्याचे धडे देत होता का? नाहीतर उद्या म्हणजे तुझ्याकडून काही होणारच नाही ना.
असं म्हणून सर्वजण हसत असतात. तर आता लगेच अश्विन म्हणतो, काय मग काय प्लॅन ठरवलाय उद्याचा, लंच आणि फिल्म की डायरेक्ट कॅन्डल लाईट डिनर? लगेच कल्पना यावर म्हणते, Arjun मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही छानपैकी ना नाटका नाटकाला जा. कसं असतं की नवरा बायकोने एकत्र नाटक बघण्याची मजा असते ना, ती कशातच नसते. लगेच अश्विन म्हणतो, वहिनी दादा काय एवढं सस्पेन्स ठेवताय, सांगा ना उद्याचा काय प्लॅन आहे. आता Arjun मनातच असा विचार करतो की उद्या काय करायचं हे मिसेस Sayali चं ठरलंय, त्यामुळे त्या उद्या घर सोडून जाणारच आहेत. तर आता इकडे Sayali मनात तोच विचार करते की मला हे उद्या इथून जावंच लागेल, परंतु हे मी स्वतःहून ठरवलं नाही आहे, कारण हे म्हणजे हे मला ठरवावं लागलं आहे. लगेच प्रताप म्हणतात, जाऊ दे ना, त्यांना गप्पच बसायचं आहे, त्यांना ना आपल्याला काही सांगायचंच नाही आहे, कारण ते एवढं सगळं विचारून सुद्धा Arjun Sayali शांतच असतात, ते त्यांच्याच विचारात असतात. लगेच विमल म्हणते, Sayali ताई तुम्हाला जर घरीच काहीतरी गोडधोड करून खायचं असेल ना तर तुम्ही मला सांगा, कसं आहे तुमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे, तो कसा दणक्यात साजरा व्हायला पाहिजे. तर आता इकडे साक्षी चैतन्याची वाट पाहत असते आणि स्वतःशीच बोलत असते, फोन का लागत नाही ह्याचा, आणि एवढ्या रात्री हा कुठं गेला असेल, Arjun आणि चैतन्याचं खरंच काही प्लॅनिंग तर सुरू नसेल ना. तेवढ्यात तिथे चैतन्य येतो. लगेच साक्षी त्याच्यावरच ओरडते, कुठे गेला होतास तू चैतन्य, ही काही वेळ आहे का, एक साधा तुला फोनही करता नाही आला आणि ही काही वेळ आहे का बाहेर जाण्याची. लगेच चैतन्य म्हणतो, अरे एवढं पॅनिक व्हायला काय झालंय. तर लगेच साक्षी त्याच्यावरच ओरडत असते की अरे पॅनिक होऊ ना तर काय हो, मला किती टेन्शन आलं होतं, तू एवढ्या रात्री इकडे गेला. आता चैतन्य तिला म्हणतो, तू जरा शांत हो, तू इथे बस बरं. तिला शांत एका ठिकाणी बसवतो आणि म्हणतो सगळं सांगतो मी. आता चैतन्य म्हणतो की मी पंकजला भेटायला गेलो होतो. तो आता तिला गोळातच घेतो चैतन्य साक्षीला. तर आता साक्षी म्हणते पंकजला आणि इतक्या रात्री? त्यावर चैतन्य म्हणतो, अरे त्याचा मेसेज आला होता, पूजाचं आणि त्याचं खूप मोठं भांडण झालंय, पूजा घर सोडून गेले, म्हणून मी म्हटलं थांब मी येतो. लगेच साक्षी म्हणते, कसं शक्य आहे, आत्ताच आपण रियुनियनला भेटलो ना, त्यावेळेला तर ते एकमेकांच्या प्रेमात होते आणि इतक्यात भांडण. लगेच यावर चैतन्य म्हणतो, हो साक्षी, परंतु आता त्यांचं भांडण खूप चिघळलं होतं, त्यात तो अपसेट होता आणि त्याला कोणाच्या तर आधाराची गरज होती म्हणून मी गेलो. त्यावर लगेच साक्षी म्हणते, तू मला का नाही उठवलंस, मी मला उठवलं असतं तर मी सुद्धा आलो असतो, आपण एकत्र गेलो असतो. की चैतन्य म्हणतो, अरे मी तुला उठवणार होतो, परंतु इतकी गाढ झोपली होतीस आणि गोड दिसत होतीस ना, म्हणून मी तुला नाही उठवलं. तर आता इकडे साक्षी प्रश्नावर प्रश्नच विचारत असते चैतन्याला. चैतन्याला म्हणत असते, इतक्या रात्री ब-, ब-, म्हणजे ती पूजा कुठे गेली, काही कॉन्टॅक्ट तर झाला असेल ना तिच्याबरोबर का नाहीच झाला, आणि तसं असेल तर मग पोलिसात कळवायला हवं, तू सांग आत्ता मी येते तुझ्याबरोबर, चल आता पोलीस स्टेशनला जाऊ. लगेच चैतन्य म्हणतो, जरा शांत हो, तू तर त्या पूजापेक्षा सुपरफास्ट स्पीडने निघाली आहे. मी तिथे पंकजला समजावत होतो तेव्हाच पूजा परत आली, त्या दोघांना समजावलं, त्यांच्यातलं सगळं सॉर्ट आउट झाले का नाही हे पाहिलं आणि मगच मी निघालो. लगेच इकडे साक्षी म्हणते, मग Arjun ही असेलच तिथे, नाही म्हणजे कसं आहे, पंकज Arjun चा सुद्धा खूप चांगला मित्र आहे, त्यामुळे Arjun ला सुद्धा कॉल केलाच असेल त्याने. लगेच चैतन्य म्हणतो की मित्र आहोत आम्ही एकमेकांचे, परंतु Arjun तिथे नव्हता. लगेच आता चैतन्य म्हणतो, जाऊ दे ना ते सगळं सोड, आपण दोघं उद्या पंकजकडे जाऊया आणि खास करून तू पूजेशी बोल आणि नाती कशी जपायची अस-, असतात ना ती तू शिकव त्यांना, तर आता इकडे साक्षी मनात विचार करते, हा इडियट स्वतःहून म्हण पंकजला भेटूयात म्हणजे आत्ता हा खरंच पंकजला भेटला असेल, Arjun ला नसेल. तर तिकडे चैतन्य म्हणतो काय गं शिकवशील ना? तर लगेच साक्षी म्हणते की तू म्हणतोयस ना त्यांच्यातलं भांडण मिटले, पण तरी सुद्धा तुला वाटत असेल की त्यांना आपली गरज आहे तर मग आपण नक्की जाऊया. आता इकडे चैतन्य म्हणतो चल आता खूप उशीर झालाय, झोपायला जाऊया, असं म्हणून साक्षीला चैतन्याने चांगलंच अडकवलेलं असतं. तर आता इकडे सुभेदारांच्या घरी Arjun आणि Sayali ची मॅरेज ॲनिव्हर्सरी असते. त्यावेळेला त्यांचं औक्षण सुरू असतं. कल्पना दोघांचे औक्षण करत असते, त्यांना दोघांनाही ओवाळत ओवाळत त्यांना शुभेच्छा देते. त्याचबरोबर इकडे अश्विन फोटो काढत असतो, त्याचबरोबर असंच सुखानं संसार करा असा आशीर्वाद देते. त्याचबरोबर इकडे प्रताप म्हणतात की अरे कल्पना गिफ्ट दे. लगेच अश्विन गिफ्ट आणून दे. लगेच Arjun म्हणतो की अरे तुम्ही गिफ्ट का आणलं? लगेच प्रताप म्हणतात की अरे म्हणजे आमच्या लेकातून सुनेचं कौतुक आम्ही नाही करणार तर कोण करणार? आता त्या दोघांना गिफ्ट देतात. लगेच अश्विन म्हणतो अरे तुमचं स्पेशल गिफ्ट उघडून तरी बघा. आता दोघेही गिफ्ट उघडतात तर दोघांना दोघांच्याही बॉक्समध्ये Arjun च्या बॉक्समध्ये Sayali चा फोटो असतो, मग दिलेला असतो गिफ्ट म्हणून, आणि त्याच्यावरती Sayali चा मिसेस Sayali म्हणून असा फोटो असतो. तर इकडे Sayali ला Arjun चा फोटो असतो, Arjun चा फोटो त्या मगवरती असतो. असं दोघांना त्यांनी मग गिफ्ट दिलेले असतं. ती Sayali म्हणते की अरे वा किती छान मग्स आहेत हे, मी नक्की वापरेल हा मग, असं म्हणून <laughs> एक्सचेंज करते, बदलते. Arjun चा मग तिला घेते आणि तिचा मग Arjun ला देते. तर आता कल्पना हे पाहते, कल्पना पाहिल्यानंतर म्हणते अरे वेडाबाई हा मग तुझा नाही आहे, हा मग आहे Arjun चा आणि हा मग आहे तुझा, असं म्हणून तो पुन्हा एक्सचेंज करते. अश्विन इकडे हसत म्हणतो दादा वहिनी मिस्टर अँड मिसेस मगची आयडिया माझी होती बरं का, कसं वाटलं गिफ्ट असं अश्विन विचार. Arjun म्हणतो खरंच खूप छान आहे आणि त्यांचे म्हणजे thank you म्हणतो. तर Arjun म्हणतो मम्मा तुझं हे काय ते हे झालं असेल तर औ औ काय म्हणतात त्याला? तर लगेच Sayali म्हणते औक्षण. तर लगेच Arjun म्हणतो हां औक्षण झालं असेल तर मी वर जाऊन माझी बॅग घेऊन येते. लगेच प्रताप म्हणतात अरे Arjun तू आज ऑफिसला जाणार आहेस? लगेच Arjun म्हणतो हो डॅड मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे म्हणून काही कोर्ट बंद नाही राहणार, मला जावं लागेल, असं म्हणून Arjun बॅग आणायला वरती जातो. तर सर्वजण म्हणत असतात काय Arjun, म्हणजे त्यांना अशी इच्छा असते सगळ्यांना की त्याने आज अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन घरीच करावं. तर आता Arjun तर जातो, त्यावरती Sayali मनात असा विचार करते आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून काहीच थांबून राहणार नाही आहे सर, आणि आपल्या नात्याचाही शेवट आजच होणार आहे. तर आता इकडे Priya आणि नागराज एका बाईला म्हणजे सुनीता नावाची एक बाई असते तिला भेटायला बोलवलेलं असतं. लगेच ती सुनीता तिथं आल्यानंतर तन्वी म्हणते तू सुनीता ना? तर ती म्हणते हो. आता इथं तन्वी म्हणजेच Priya नागराजची ओळख करून देते आणि सुनीताची जी ओळख करून नागराजला देते, म्हणते ही सिटी हॉस्पिटलच्या शवागारात काम करते. आता ती सुनीता म्हणत असते तुमचं माझ्याकडे काय काम आहे, चांगले पैसे द्याल म्हणाला होतात म्हणून मी आले, मला पैशांची खूप गरज होती. लगेच नागराज म्हणतो की हो भरपूर पैसे मी तुला हवे तेवढे, आम्ही जे काम सांगतोय ना ते तुझ्यासाठी एकदम सोपं आहे. Priya विचारते की तुमच्या शवागारात खूप बेवारस डेड बॉडी येत असतील. सुनीता म्हणते कितीतरी जणांना त्यांचे म्हणजे त्यांचे नातेवाईक घेऊन जातच नाही, त्या बॉडी तशाच पडून राहतात. लगेच Priya म्हणते बरं ठीक आहे, मी ना तुला एक उंची, वय, बांध्याचं वर्णन देईल, त्या वर्णनाची ती डेड बॉडी आम्हाला आणून द्यायची आणि कोणाला कळता कामा नये. लगेच सुनीता म्हणते असं कसं करता येणार, त्या बॉडी जरी बेवारस असल्या तरी त्यांचा रेकॉर्ड असतो. लगेच नागराज म्हणतो हां पण ते रेकॉर्ड बदलणं तुझ्याच हातात असेल. लगेच सुनीता म्हणते नाही हो साहेब, माझी नोकरी जाईल ना. आता Priya तिच्या पर्समधलं पैशाचं बंडल काढते आणि तिला पैशाचं बंडल दाखवते आणि म्हणते तू जर तुझं काम चोख केलं मग कशी जाईल नोकरी, पगार तर मिळत राहीलच आणि वर दसपट पैसे मिळते, हे सगळे पैसे तुझे आहेत घे असं म्हणून ती तिच्यासमोर पैसे ठेवते. लगेच सुनीता म्हणते शवाघरातून म्हणजे शवाघरातून बॉडी गायब करणं इतकं वाटतं तितकं सोपं नाहीये, एवढ्या पैशासाठी मी माझी नोकरी धोक्यात नाही घालणार, मला तुमचं काम करता नाही येणार, मी निघते असं म्हणून ती सुनीता तिथून निघूनच जाते. लगेच Priya खूप चिडते आणि म्हणते इतके पैसे बघून सुद्धा यांचा प्रामाणिकपणा म्हणजे पणा कसा टिकतो. लगेच नागराज टोमणा मारतो, सगळेच काही Priya मधुकर नसतात ना. लगेच Priya म्हणते की तुम्ही उगाच मला बोलू नका आता. तर लगेच नागराज म्हणतो की उगीच चिडचिड करू नको, तू फक्त वाट बघ, आपलं काम होणार आणि नक्की होणार आणि ते सुनीताच ते काम करणार. तू मग अशी पैसे काढलेस तेव्हा तिच्या डोळ्यातली चमक बघितलीस, ती चमकच आपल्याकडे तिला घेऊन येईल, आपल्याला मेलेल्या प्रतिमाची प्रतिमा मिळवून देईल, बघच तू असं म्हणून दोघेही हसतात. तर Sayali किचनमध्ये असते आणि किचनमध्ये असताना किचनकडे पाहतच म्हणत असते की तसं बघायला गेलं तर ह्या सर्व निर्जीव वस्तू आहेत आणि ह्यांनीच तर माझ्या लुटूपुटूच्या संसारात जीव भरला, यांची मला साथ नसती तर माझ्या हाताला चव आली नसती, इथल्या माणसांच्या घरात मी मनही करू म्हणजे मना मनात घरही करू शकले नसते. ओटा उजळला की माझं मन उजळायचं, एखाद्या पेल्याला तडा गेला की माझ्या मनावर ओरखडा उठायचा, परंतु आमची साथ एवढीच होती आणि उद्यापासून मी या घरात नसणार आहे हा. तर आता ही Sayali किचनमध्ये सर्व किचन कट्ट्यावरती ओट्यावरती सर्वकडं म्हणजे सर्व त्या किचनला बघून हे सर्व म्हणत असते. आज मी शेवटचा स्वयंपाक करेल ना तेव्हा अशीच माझी साथ द्या, माझ्यासोबत राहा आणि जेव्हा उद्या मी माझ्या म्हणजे ह्या घरात नसेल तेव्हा माझी आठवण काढा, दूध उतू जाईल तेव्हा, भाजीला फोडणी देईल तेव्हा, ताक घुसळलं जाईल तेव्हा माझी आठवण काढा, हा नक्की माझी आठवण काढा असं म्हणून Sayali खूप रडत असते. तर आता इकडे Arjun ऑफिसमध्ये विचार करत असतो, काय करू मी, मिसेस सायलींना फोन करू का नको असा तो विचारातच असतो. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू का, त्यांच्याशी बोलू का एकदा, परंतु त्या ऐकतील का माझं, का निघून जातील, काय करू मी, मी घरी जाण्याआधीच त्या निघून गेल्या तर म्हणजे त्या मला परत कधीच भेटणार नाहीत का? नाही, मी आता ना घरी जाऊन त्यांना थांबवतोच, परंतु तरी त्या माझ-, माझ्यासमोर घरून निघून गेल्या तर ते मला सहन होणार नाही, त्यामुळे काय करू हे मला काहीच कळत नाहीये, कसं थांबवू मी त्यांना, डोकं फुटायची वेळ आहे आली आहे विचार करून. असा आता Arjun खूप टेन्शनमध्ये आणि विचारातच असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun झोपेत असतो आणि Sayali बॅग घेऊन घर सोडून जात असते. Sayali कायमची घर सोडून जाते, तेवढ्यात Arjun ला इकडे जाग येते आणि तो म्हणतो मिसेस Sayali कुठे गेल्या असं म्हणून दचकन उठतो. तेवढ्यात त्याला तिथे पत्र मिळतं, त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं असतं की आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं आणि हा दिवस येणारच होता, मी तुमचं घर कायमचं सोडून चालले आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक.